नमस्कार, मी मेघा देवकुळे. आजच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूयात हेडलाईन्सवर. भावी राज्यकर्त्यांकडून भिंती रंगवण्याचा प्रकार, खरा बहारदारांवर दंडात्मक कारवाईचा बडगा. आपले नाव आठवले तरीही सेना भाजप आपल्याला विसरले, रामदास आठवले यांचे प्रतिपादन. सुजय विखेंचा मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश, नगर जिल्ह्यात काँग्रेसला मोठा झटका. रात्रीचे खेळ चालेच्या सेटवर मनसेची धडक, मालिकेतील एका दृश्यावर मनसेचा आक्षेप. परभणीतील वेटरनरी डॉक्टरांचा संप, पशुवैद्यकीय महाविद्यालयासमोर डॉक्टरांचे कामबंद आंदोलन. अर्जुन खोतकर यांच्यासाठी शिवसैनिक आक्रमक, रावसाहेब दानवेंविरोधात निवडणूक लढवण्यासाठी दबाव. कामोठे प्राथमिक आरोग्य केंद्राचे आरोग्य धोक्यात, पत्रव्यवहार करूनही सिडकोचे दुर्लक्ष. खालापूर नगरपंचायत हद्दीतील स्वच्छतागृहांची दुरावस्था, पालिकेच्या दुर्लक्षाने परिसरात दुर्गंधी. आता बातम्या पाहूयात विस्ताराने. सरपंच आणि ग्रामपंचायतीच्या सदस्यांचे स्वप्न रंगवणाऱ्या भावी राज्यकर्त्यांकडून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या भिंती रंगवण्याचा प्रकार निदर्शनास येताच नायब तहसीलदार शकुंतला पाराजे यांनी या खरा बहारदारांवर दंडात्मक कारवाईचा बडगा उगारत या भावी नेत्यांना स्वच्छतेची जाणीव करून दिली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात नामांकन अर्ज भरण्यासाठी आलेल्या अनेक पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना या कारवाईत दंडाचा भरणा करावा लागला. 298 ग्रामपंचायत निवडणुकीचे उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असल्याने कार्यालयाच्या आवारात चांगलीच गर्दी उसळली होती. या गर्दीत अनेकांकडून खर्रा चघळून इमारतीच्या भिंतीवर पिचकाऱ्या उडवण्यात आल्या. त्यामुळे नव्या इमारतीत अस्वच्छता पसरली होती. या पिचकारी बहारदारांना अद्दल घडवण्यासाठी नायब तहसीलदारांनी स्वतः पुढाकार घेतला. पोलीस कर्मचाऱ्यांच्या मदतीने खरा, पान, सुपारी चघळणाऱ्यांना पकडत कारवाई केली. यामुळे अनेकांना चांगलीच अद्दल घडली आहे.
इतक्या ठिकाणी थुंकून पूर्ण ऑफिस घाण करून ठेवलं होतं. म्हणून आज आम्ही आल्याला तिथं लगेचच त्याच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई व दंडात्मक कारवाई म्हणून जो खर्रा खाऊन आलेला आहे ऑफिसमध्ये किंवा जो थुंकताना आढळतोय त्यांना आम्ही 200 रुपये दंडाची पावती देतोय व 200 रुपये दंड शासकीय दंड म्हणून आम्ही वसूल करतोय. त्यामुळे किमान ह्या गोष्टीला आळा बसेल व लोकांमध्ये एक जाणीव म्हणजे जागृती निर्माण होईल अशी आशा मला वाटते.
Yogesh Kamble, Sanwad Marathi live, Wardha.
महाराष्ट्राच्या हितासाठी भाजप आणि शिवसेना एकत्र यावे ही माझी भूमिका, पण दोघे एकत्र आल्यानंतर माझं नाव आठवले असताना ते दोघे मला विसरले असे वक्तव्य रामदास आठवले यांनी केले आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या मनातील शिवशक्ती आणि भीमशक्ती हे स्वप्न साकारायचे असेल तर आम्हाला एक जागा शिवसेनेने सोडावी अशी इच्छा त्यांनी यावेळी व्यक्त केली. RPI दोघांच्या मध्ये आहे असेही ते गमतीने म्हणाले. 11 एप्रिलपासून लोकसभा निवडणुकीला सुरुवात होत असल्याचे निवडणूक आयोगाने जाहीर केले. आचारसंहिताही लागू झाली आहे. युती आणि आघाडीचे मतदारांना खेचून घेण्याचे जोरदार प्रयत्न सुरू झाले आहेत. युतीचे राज्यातील उमेदवारही काही दिवसात घोषित होतील, पण या सर्वांमध्ये रामदास आठवले यांच्याकडे मात्र दुर्लक्ष झाले आहे. दोन्ही पक्षांनी माझा विचार करावा, दोन जागा देता येत नसतील तर एक तरी जागा सोडावी अशी माझी इच्छा असल्याचे ते म्हणाले. तुम्ही निवडणूक लढवणार असाल तर तुम्ही निवडून आले पाहिजे असं मुख्यमंत्र्यांचं मत आहे, पण मी मुख्यमंत्री होण्यासाठीच निवडणूक लढवणार आहे असे आठवले यावेळी म्हणाले. सोलापूरमध्ये प्रकाश आंबेडकर निवडून येतील असे मला वाटत नाही असेही ते म्हणाले. वंचित आघाडी ही शिवसेना आणि भाजपला निवडून आणणारी आघाडी असल्याचा टोलाही त्यांनी यावेळी लगावला. यावेळी त्यांनी शरद पवार यांच्या निवडणूक माघार घेतल्याप्रकरणीही आपली प्रतिक्रिया दिली. सगळ्या परिस्थितीचा अंदाज आल्याने शरद पवार यांनी निवडणुकीतून माघार घेतली असे आठवले म्हणाले. एकूण वेगळी परिस्थिती पाहता पंतप्रधान होता येत नाही हे शरद पवारांना कळालं असेल, त्यामुळे त्यांनी योग्य निर्णय घेतला असे आठवले यांनी यावेळी सांगितले.
तर त्यांनी निवडणूक लढवावी हे कदाचित यासाठी त्यांनी ठरवलेलं असावं की पंतप्रधान पदासाठी जर सरकार आलं तर आपला नंबर लागेल. पण सगळ्या परिस्थितीचा अभ्यास केल्यानंतर शरद पवार हे अत्यंत चाणाक्ष पॉलिटिशियन आहे, त्यामुळे त्यांच्या लक्षात आलेलं आहे की आता सरकार काय महागठबंधन येत नाही, पुन्हा नरेंद्र मोदी जर प्रधानमंत्री बनणार असतील तर विनाकारण आपण कशा निवडणूक लढवायची, त्यामुळं त्यांनी कदाचित हा निर्णय घेतलेला असावा.
Bureau report, Sanwad Marathi live, Mumbai. विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांचे पुत्र सुजय विखे पाटील यांचा भाजपमध्ये प्रवेश झाला आहे. आज मुंबईत मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत हा प्रवेश झाला. अहमदनगरमधून सुजय पाटील यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. नगर, नाशिक आणि दिंडोरी मतदारसंघात विखे पाटील घराण्याचे प्रस्थ आहे, त्यामुळे भाजप सुजय यांना तिकीट देईल असे सांगण्यात येत आहे. सुजय विखेंचे नाव भाजपतर्फे खासदारकीसाठी संसदीय समितीसाठी पाठवणार असल्याचे आश्वासन यावेळी मुख्यमंत्र्यांनी दिले. आज देश कोणाच्या हाती सुरक्षित असेल तर तो मोदींच्या हातात आहे असे आजच्या तरुणांना वाटते, म्हणून सुजय विखेंनी भाजपात येण्याचा निर्णय घेतल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. आता नगर जिल्हा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्लाच होणार आहे यात शंका नाही असेही ते म्हणाले. नगर जिल्ह्यातील जागा रेकॉर्ड मताने आपण निवडून आणू असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे.
अनेक दिवसांपासून हा विचार मनामध्ये येत होता. त्यानंतर आमच्या युवकांमध्ये हा निर्णय झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदींचे कार्य पाहता आम्ही सर्व तरुणांनी मिळून त्यांचे नेतृत्व स्वीकारण्याचे मान्य केल्याचे सुजय विखे यांनी म्हटले आहे. भाजपने आम्हाला सन्मानाने प्रवेश दिल्याचा आनंद असल्याचे ते म्हणाले.
माननीय नरेंद्र मोदी साहेब, भारताचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष माननीय अमित शाह साहेब आणि मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेबच्या मनापासून आभार मानतो की त्यांनी मला आज अधिकृत भारतीय जनता पार्टीच्या पक्षामध्ये एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी काम करायची संधी दिली. मला आज आनंद वाटतो की या ठिकाणी अतिशय सन्मानाने आणि एक मुलगा म्हणून या सर्व ज्येष्ठ मंत्र्यांनी आणि आमदारांनी मला या ठिकाणी पक्षामध्ये जागा दिली, त्याबद्दल मी त्यांच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो.
इतक्या मोठ्या पदावर बसलेल्या व्यक्तीने म्हणजेच मुख्यमंत्र्यांनी मला मान सन्मान दिला. माझ्या वाईट काळात त्यांनी मला साथ दिली असे सुजय यावेळी म्हणाले. Bureau report, Sanwad Marathi live, Mumbai. रात्रीचे खेळ चाले या मालिकेतील काही दृश्यांवर मनसेकडून आक्षेप घेण्यात आला आहे. मालिकेतील एका भागात मालवणी संस्कृतीची विडंबना केल्याचे मनसेचे म्हणणे आहे. योग्य तो बदल करून माफी मागण्यात यावी, अन्यथा मनसे गप्प बसणार नसल्याचा इशारा जिल्हाध्यक्ष धीरज परब यांनी दिलाय. धीरज परब यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह नुकतीच मालिकेच्या सेटवर धडक दिली. कुडाळ तालुक्यातील आकेरी येथे या मालिकेचे सध्या चित्रीकरण सुरू आहे. यावेळी निर्माते राजू सावंत यांची भेट घेण्यात आली. मनसेने मालिकेतील एका दृश्यावर निर्मात्यांकडे आपला आक्षेप नोंदवला आहे. रात्रीचे खेळ चाले ही मालवणी भाषेवर आधारित मालिका चांगलीच गाजत आहे. याआधी देखील या मालिकेत कोकणची चुकीची परंपरा दाखवण्यावरून आक्षेप घेण्यात आले होते. मालिकेच्या निर्मात्यांनी यापूर्वी ही भावना दुखावल्या गेल्याबद्दल जाहीर माफी मागितली होती.
2 दिवसापूर्वी एका सीनमध्ये अण्णा आपल्या मुलाचं लग्न तो करायला तयार नाही म्हणून त्याला एका वेश्यालयात घेऊन जातात आणि त्या ठिकाणी वेश्याच्या स्वाधीन आपल्या मुलाला करतात. ह्या गोष्टीसाठी आम्ही आमचं ऑब्जेक्शन आहे आणि ही गोष्ट आम्ही आक्षेपार्ह म्हणून त्यांना त्याच्या निदर्शनास आणून दिलेली आहे. आणि कुठेतरी आमच्या ह्या संस्कृतीचा हा विपर्यास करून महाराष्ट्रभर दाखवल्याचा प्रकार झाला. यामुळे आमच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. आमची संस्कृतीवरती कुठेतरी लोकांकडून एक टीका टिप्पणी केल्यासारखं परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. म्हणूनच आमची शिष्टमंडळ जाऊन त्या ठिकाणी दिग्दर्शकांची भेट घेऊन आम्ही आमचं म्हणणं सांगितलं आहे आणि 7 दिवसांपर्यंत झीच्या टीमने त्याबद्दल आपण माफीनामा किंवा आपली जी काही माफीचं स्वरूप असेल ते आपण निश्चितपणे लोकांना प्रेझेंट करू असं त्यांनी त्या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे.
मनसेच्या वतीने करण्यात आलेल्या आंदोलनावेळी कुडाळ तालुकाध्यक्ष प्रसाद गावडे, मालवण तालुका अध्यक्ष विनोद सांडव, मनविसेचे उपजिल्हाध्यक्ष पॉस्कल रॉड्रिक्स, महिला तालुकाध्यक्ष सुप्रिया मेहता, विनायक गावडे आदी उपस्थित होते.
Suresh Kaulgekar, Sanwad Marathi live, Sindhudurg, Vengurla. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा Sanwad Marathi live. काव्या जयंत तांबे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जयंत, अनायरा, सासूबाई, आई पप्पा आणि सरस्वती परिवार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा raigad. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192 266912, 7276473854.
विश्रांतीनंतर बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित घडामोडी. आपल्या विविध मागण्यांसाठी परभणीतील वेटरनरी डॉक्टरांनी संप पुकारलाय. मराठवाडा कृषी विद्यापीठात असलेल्या पशुवैद्यकीय महाविद्यालयाच्या समोर डॉक्टरांनी कामबंद आंदोलन सुरू केलंय. शासनाने नुकतंच LSS यांना पदोन्नती जाहीर करून IDO या पदावर भरती करण्याचे जाहीर केले. शासनाच्या या निर्णयामुळे वेटरनरी डॉक्टरांच्या 5 वर्षांची मेहनत वाया जाईल. त्यामुळे शासनाने हा निर्णय त्वरित मागे घ्यावा अशी मागणी आंदोलकांकडून करण्यात येत आहे.
जे LSS आहेत त्यांचं प्रमोशन करून त्यांना श्रेणी 1 LDOच्या पदावर त्यांना ती पोस्ट देण्यात येत आहे. असं जर होत असेल तर आमच्या ह्या 5 वर्षाच्या मेहनतीचं, पुढे 2 वर्षाच्या पोस्ट ग्रॅज्युएशनच्या स्पेशलायझेशनचं काहीतरी उपयोग आहे का? सगळ्यांनी हा मुद्दा लक्षात घ्या की आमच्या ह्या मेहनतीचा आम्ही दिवस रात्र इथे अभ्यास करून, एवढी मेहनत करून आम्ही ही पदवी मिळवतो आणि सहजपणे फक्त 1 किंवा 2 वर्षाचा डिप्लोमा करून जे काही LSS लोकं आहेत त्यांना जी पुढची बढाई मिळते, हे सगळं आम्हाला बिलकुल मान्य नाही. हा सरकारचा निर्णय आम्हाला बिलकुल मान्य नाही, याचा आमचा निषेध आहे. आणि या सगळ्यासाठी आम्ही स्ट्राईकवर उतरलो आहोत आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोवर आम्ही ह्या स्ट्राईकमधून बाहेर पडणार नाही. बेमुदत आमचा हा स्ट्राईक निषेध चालू राहील.
खालिद नाज, Sanwad Marathi live, Parbhani. Lok Sabha एकत्र लढण्याचा निर्णय युतीने घेतला असला तरी काही जागा अद्यापही वादग्रस्तच आहेत. निवडणूक तोंडावर असताना खोतकर दानवे संघर्ष संपण्याची चिन्हे दिसत नाहीत. अर्जुन खोतकर यांनी जालना मतदारसंघातून रावसाहेब दानवे यांच्या विरोधात निवडणूक लढवावी अशी स्थानिक शिवसैनिकांची इच्छा असून शिवसेनेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी दबावतंत्राचे हत्यार वापरण्यास सुरुवात केली आहे. जिल्ह्यातील शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी खोतकरांच्या जालन्यातील बंगल्यासमोर ठिय्या देत घोषणाबाजी सुरू केली आहे. दानवे यांच्या विरोधात मैत्रीपूर्ण लढत देऊन खोतकरांनी निवडणूक लढवावी अशी या शिवसैनिकांची मागणी आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांच्याकडून युतीची घोषणा झाल्यानंतरही काही दिवसांपूर्वी शिवसैनिकांनी दानवे यांना मदत करणार नसल्याची भूमिका जाहीरपणे उघड केली होती.
खोतकर या मतदारसंघातून निवडणूक लढणार की नाही याबाबत अजूनही पक्षश्रेष्ठींकडून निर्णय झालेला नाही. त्यामुळे शिवसैनिक आता आणखीनच आक्रमक होताना दिसून येत आहेत. शिवसैनिकांनी सुरू केलेले उपोषण हे दानवे आणि खोतकर या दोन्ही नेत्यांवर दबावतंत्र असल्याची चर्चा आहे. सकाळपासून अर्जुन खोतकर यांच्या घरी शिवसेनेचे कार्यकर्ते जमले. रावसाहेब दानवे यांच्या विरोधात निवडणूक लढवा अशी शिवसैनिकांची मागणी आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Jalna. Kamothe येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे आरोग्यच धोक्यात आले आहे. केंद्रासमोर मलयुक्त गटार वाहत असून याबाबतीत सिडकोकडे पत्रव्यवहार सुरू आहे. कामोठे वसाहतीत सेक्टर 9 मध्ये मोठ्या प्रमाणात सांडपाण्याची गळती होत असल्याने रहिवाशांचे आरोग्य धोक्यात आले आहे. महालक्ष्मी अपार्टमेंट आणि अनिरुद्ध सोसायटी समोरील रस्त्यावर ड्रेनेजमधून गळती होत आहे. रस्त्यावर मलमिश्रित पाणी येत असल्याने दुर्गंधी पसरली आहे. त्याचा त्रास स्थानिक रहिवाशांना होत आहे. तसेच आरोग्य केंद्रात येणारे बालक रुग्णसुद्धा त्रस्त आहेत.
हा सर, इथं आता हे गटाराचं एक वर्ष झालं, पाणी सारखं चालूच असतंय. आम्ही पत्रव्यवहार सगळं केलेले, कोणी लक्ष देत नाही. आमचं पेशंट येतं इथं सरकारी दवाखान्याच्या समोर जंतू पडलेले आहेत, कोणीच लक्ष द्यायला तयार नाही आहे. आता याची व्यवस्था तुम्ही करावी अशी आमची विनंती आहे.
याबाबत आरोग्य केंद्राच्या वतीने अनेकदा पत्रव्यवहार करण्यात आला आहे. पंचायत राज कमिटी येणार असल्याचे दुरुस्ती करा अशी विनंती करण्यात आली होती. मात्र सिडकोकडून काहीही उपाययोजना करण्यात आल्या नाहीत.
पासून या ड्रेनेज लाईनचा वारंवार सिडकोकडे तक्रार करून सिडको त्याच्यावर काही दखल घेत नाही. तरी माननीय सभापती इथे येऊन गेलेले आहेत, तरी त्यांनीही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. तिथे सरकारी दवाखाना आहे, बाजूला ट्युशन आहे, तर लहान मुलं येतात, आजूबाजूचा परिसर याच्यावर मलिन होतो. तर याची लवकरात लवकर सिडकोच्या महानगरपालिकेने दखल घेण्यात यावी ही सरकारला नम्र विनंती आहे.
स्थानिक नगरसेवक आणि आरोग्य सभापती सुद्धा येऊन गेले, मात्र गटार आणि नाला आहे तसंच आहे. याबाबतीत कामोठे सिडको अधिकारी जगताप यांच्याशी संपर्क केला असता कॅमेऱ्यासमोर बोलण्यास नकार देत माहिती घेऊन कारवाई करतो असे जगताप यांनी सांगितले आहे. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Panvel. खालापूर नगरपंचायतीच्या वतीने शहरात विविध ठिकाणी स्वच्छतागृहांची निर्मिती करण्यात आली आहे. पोलीस स्टेशन जवळ असणाऱ्या स्वच्छतागृहांची दुरावस्था झाली असल्याने परिसरात दुर्गंधी पसरली आहे. स्वच्छतागृहातील नळ तुटले असून पाण्याची सोय नसल्याने स्वच्छतागृह फक्त शोसाठी तर बांधली गेली नाहीत ना, असा सवाल निर्माण होत आहे. पाण्याचे कनेक्शन ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणाहून पाण्याची गळती देखील होत आहे. नगरपंचायतीने या नादुरुस्त स्वच्छतागृहांकडे लक्ष देऊन डागडुजी करण्याची मागणी होतीये. प्रसाद अटक, Sanwad Marathi live, खालापूर. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.